आजोबा नातीची भेट. Beed शहरात रंगला संत मुक्ताई आणि गोविंद पंतांच्या पालखीचा भेट सोहळा. आदिशक्ती संत मुक्ताई आणि गोविंदपंत यांच्या पालखीची आज Beed शहरात भेट झाली. आजोबा नातीची भेट होताना वारकऱ्यांनी टाळ मृदंगाच्या गजरात विठू नामाचा जयघोष केला. यावेळी Beed शहरातील मोठ्या संख्येनं भाविकांनी गर्दी केली होती. तसेच मुक्ताई पालखी सोहळ्याचे प्रमुख मानकरी आणि गोविंदपंत समाधीचे विश्वस्तही उपस्थित होते. गोविंदपंत संत मुक्ताईचे आजोबा आहेत. त्यांची Beed शहरामध्ये समाधी आहे. पंढरीच्या दिशेनं मार्गक्रमण करणारी मुक्ताईची पालखी 2 दिवस Beed शहरात आजोबांकडे विसावली होती. आज Beed शहरातून ही पालखी पंढरीच्या दिशेनं रवाना झाली आहे. आज Beed शहरातून गोविंदपंताची पालखी देखील पंढरपूरच्या दिशेनं प्रस्थान करते. आजोबा नातीच्या भेटी संदर्भात मुक्ताई दिंडीचे प्रमुख रवींद्र महाराज हरणे यांनी माहिती दिली आहे.
हा एक भावनिक क्षण आहे, सगळ्यांनी डोळ्यात साठवावा. ज्या कालखंडामध्ये सगळी परिस्थिती प्रतिकूल असताना या सगळ्या मंडळींनी वारकरी संप्रदायाचा उद्धाराचा विचार शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याकरता जे काही प्रयत्न केले, पराकाष्ठा केली, खऱ्या अर्थाने संतांचा जो अवतार आहे, जगाच्या उद्धारात तुमचा अवतार, जगदोद्धारालागी धरले अवतार किंवा जगाच्या कल्याणात संतांच्या विभूती, या खऱ्या अर्थाने संतोक्तीप्रमाणे या चार भावंडांचा अवतार आहे. आणि जो अवतार ज्या वंशामध्ये झाला, भक्त त्र्यंबक पंत मूळ पुरुष आधी, आणि अशा त्र्यंबक पंतांच्या वंशामध्ये पुढे गोविंदपंत आणि गोविंदपंत नंतर विठ्ठलपंत आणि त्यांच्या पोटी धन्य धन्य जयाची कुशी ज्ञानदेव जन्मले. ज्ञानदेव महाराज म्हणजे ज्ञानेश्वर महाराज नाही, त्या चारही भावंडांचा जन्म ज्यांच्या कुशीतनं झाला, ज्यांच्या पोटी झाला, ज्या वंशामध्ये झाला, असे गोविंदपंत त्यांची समाधी इथे ज्या चंपावतीच्या तीरावर या नगरामध्ये असल्यामुळे, बिंदुसर्याच्या तीरावर असल्यामुळं एक आदिशक्ती मुक्ताबाईंचा पालखी सोहळा जेव्हा या शहरामध्ये येतो तेव्हा या गोविंदपंतांच्या समाधीचं दर्शन घेऊन आईसाहेबांच्या पादुका इथं आणून एक भावनिक क्षण, जे आजोबांच्या नातीचा भेटीचा प्रसंग आपण दरवर्षी साजरा करतो. आपण भाग्यवान आहोत की त्या सोहळ्याचे आपण साक्षीदार आहोत. आईसाहेबांना प्रार्थना करू अशाच प्रकारचा हा सोहळा याही पुढे आमच्या जीवनामध्ये सदोदित राहावा, त्याकरता दरवर्षी आम्हाला मुक्ताबाई इथं घेऊन यावं आणि दरवर्षी हा सोहळा आमच्याकडून करून घ्यावा अशी मुक्ताईला प्रार्थना करतो. पुंडलिक वरदा.